नमस्कार मित्रांनो, 2 वर्षांनी आपला व्हिडिओ येतोय आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा याने फार्म तर नाही बंद केला किंवा शेळ्या तर नाही विकल्या, बरोबर ना? तुमच्या कमेंट पण येत होत्या मला की बाबा दादा व्हिडिओ का बनवत नाहीस, फार्म तर नाही बंद केलास. तर मित्रांनो, फार्म तर बंद नाही केलाय, पण शेळ्या मात्र नक्की विकायला लागल्या. आता सध्या 4 शेळ्या आहेत. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये मला खूप अशा आर्थिक अडचणी आल्या आणि मला नाईलाजाने शेळ्या विकायला लागल्या मित्रांनो. त्याच्यानंतर दुकान चालू केलं, पण बाजूला मॉल होता, मार्केट जवळ असल्यामुळे तिथेही मी लॉस झालो. हरकत नाही मित्रांनो, पण मी थांबलो नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही सामान होतं ते मी महिनाभर तसंच पडून होतं, नाईलाजाने कमी किमतीत विकून टाकलं, थोडंसं सामान घरी आणलं. पण मित्रांनो झालं असं की मला सुदैवाने माझ्या की मला बँकेत जॉब मिळाला, पण तो जॉब मिळाला खरा, पण याचं अंतर खूप होतं या फार्मपासून. 100 किलोमीटरवरती जॉब होता आणि पैसा तर मित्रांनो मी कमवत होतो, पण त्याच्यात म्हणतात ना आनंद असा मला त्याच्यात मिळतच नव्हता. कारण माझा आनंद तुम्हाला माहिती देणं, शेळ्यांचं संगोपन करणं, ज्यावेळी शेळ्यांची डिलिव्हरी होते तर त्या लहान बाळाची काळजी घेणं, याच्यात सर्व मला खूप आनंद मिळत होता, आवडतही होतं. पण कुठेतरी ते लांब इथपासून गेल्यामुळे सर्व मला काहीच करता येत नव्हतं. पण मित्रांनो आत्ता सुदैवाने असं झालंय की मला इथेच शेळ्यांच्या जवळच काही अंतरावरती दुसऱ्या बँकेमध्ये जॉब मिळालाय. आणि म्हणतात ना म्हणजे जवळजवळ 1 महिना झाला असेल, विचार केला मित्रांनो तर बसून काय करायचं, म्हणजे जॉब तर करतोय पण आणखीन काहीतरी केलं पाहिजे. तर मित्रांनो पुन्हा एकदा मी नवीन सुरुवात करतोय. हा जो तुम्ही फार्म बघताय एकदम खाली खाली झालाय, तर पुन्हा ज्या शेळ्या तुम्ही बघत होत्या तर तशा शेळ्या बनवण्याचा, हा फार्म वाढवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो सपोर्ट असू द्या. दुसरी गोष्ट, तुम्हाला याच्यानंतर कुठच्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायला आवडेल, म्हणजे बघायला आवडेल, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी आणखीन एका नवीन उत्साहाने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो भेटूया लवकरच.